नमस्कार. गेल्या भागात आपण शुभ स्वप्नांचा विचार केला होता. ज्या स्वप्नांची फले शुभ फलं देतात अशी शुभ स्वप्ने आपण बघितली होती. या भागात आपण अशुभ स्वप्ने कोणती हे बघणार आहोत. या स्वप्नांनी शक्यतो अशुभ फलं मिळते. ही स्वप्ने कोणती ते आज आपण बघूया. मधमाशांना उडताना बघणे, भूमीवरील द्रव्य गोळा करताना बघणे, कर्ज घेताना बघणे, बंदुकीचा आवाज ऐकणे, हातात चाकू घेणे ही स्वप्ने ही दुःखदायक स्वप्ने असतात. पळस, वारुळ किंवा कडुनिंबावर चढताना बघणे, तेल, लोखंड, कापूस हे घेताना बघणे ही स्वप्ने पडल्याने शारीरिक त्रास उद्भवतात. स्वप्नात लग्न बघणे किंवा घड्याळ बंद पडलेले बघणे ही स्वप्न कोणाची तरी मृत्यूवार्ता कळण्याचे सूचक आहेत. कोळसे, तांबडे वस्त्र, तांबड्या फुलांच्या माळा, आकाशातून तारा पडणे, तूप तेल अंगास लावताना बघणे, केस गळणे, दात पडणे, कुत्रा, गाढव, उंट, म्हैस, डुक्कर हे दिसणे, प्रेताशी आलिंगन होणे, काळा किंवा निर्वस्त्र पुरुष बघणे, नाक किंवा कान तुटणे, पाण्यात किंवा चिखलात बुडणे ह्या गोष्टी स्वप्नात पाहिल्या असता धनहानी होते व शरीरालाही त्रास होतो. केस कापताना बघणे, नखे कापताना बघणे, पक्वान्नाचे भोष भोजन करताना बघणे, काळा पुरुष बघणे किंवा काळी स्त्री बघणे, अमंगळ व काळे वस्त्र नेसलेल्या स्त्रीस आलिंगन देताना बघणे, कोणाचे तरी पत्र येणे, कावळा, घुबड, कोल्हा, गिधाड, मांजर दिसणे, उंचावरून खाली पडताना दिसणे, आपल्यापासून फुले, फळे किंवा अलंकार कोणी हिसकावून घेताना दिसणे, कोमट पाणी पिणे, श्राद्ध पिंडदान करताना दिसणे, स्वतः गाणे, हसणे किंवा रागावणे, झोपावर झोके घेणे, ढग आलेले बघणे, आपल्याला शिक्षा होताना बघणे, गुहेत किंवा अंधारात जाताना बघणे किंवा बाळंतिणीच्या खोलीत जाताना बघणे ही स्वप्न ही हानिकारक स्वप्ने आहेत. ह्या स्वप्नांनी आपली धनहानी होते, शारीरिक त्रास होता किंवा काहीतरी वाईट सूचना मिळत असते. धन्यवाद.